स्वाभिमानी मराठा महासंघाचा पाचवा वर्धापन दिन व शिवराज्याभिषेक दिन साजरा. स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कृषीराज टकले पाटील व महिला प्रदेशाध्यक्ष अनिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्र प्रमुख व मनसे पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत आप्पा पाटील यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणा देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. या ठिकाणी उपस्थित असलेले वारकरी भाविक समाज बांधव यांना लाडू वाटप करून स्वाभिमानी मराठा संघाचा पाचवा वर्धापन दिन गोडपणाने साजरा करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी मराठा संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा मनसेचे तालुकाध्यक्ष शशिकांत आप्पा पाटील, पंढरपूर तालुकाध्यक्ष अनिल बागल, सांगोला तालुकाध्यक्ष काकासाहेब पवार, छावा संघटना पंढरपूर तालुका अध्यक्ष प्रणव शिंदे, अतिश वाघमारे, अवधूत गडकरी, नागेश राऊत, प्रदीप परचंडे, लखन घाडगे यांनी वर्धापन दिन यशस्वीपणे पार पाडला.
जय भवानी, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा आज पंढरपूर येथे मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. हे साजरा करत असताना 6 जून ह्या दिवशी स्वाभिमानी मराठा महासंघाची स्थापना झाली. त्यानिमित्त वर्धापन निमित्त आज पंढरपूर येथे लाडू वाटप करण्यात आले आणि पंढरपूर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहून आपापल्या घरी, कारण मोठ्या उत्सवात साजरा करत आहेत, म्हणून मी पंढरपूर तालुक्यामध्ये ह्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. 6 जूनला आज आमचा वर्धापन दिन पाचवा आहे. ती पण आमच्या टकले पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वर्धापन दिन इथं साजरा करत आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष म्हणून आणि स्वाभिमानी मराठा महासंघाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष ह्या नात्यानं आज पंढरपूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात हा आम्ही सोहळा मोठ्या ह्याच्यामध्ये साजरा करण्यात आला.